झुबो कॉइन आणि रोज गोल्डन कॉइन.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याकडल्या मार्बल कोटिंग आणि मार्बलमध्ये त्याचबरोबर silver कोटिंग, गोल्डन कोटिंगचे तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील. भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे बघायला मिळेल. त्याच्या अगोदर एक छोटीशी माहिती सांगते मी तुम्हाला.
झुबो कॉइन, रोज कॉइन, पायराइट स्टोन, डीप
बऱ्याचशा ताईंचं एक मत असतं की कुबेर भगवानांची मूर्ती ही फक्त कुबेर पूजनलाच घ्यावी का, दिवाळीमध्येच घ्यावी का किंवा वर्षभर चालते?
नाही, रोज झोपू काय नाही
तर आता तुम्ही घ्या, विधिवत त्याचं पूजन करा गुरुवारच्या दिवशी आणि तुम्ही तुमच्या कपाटामध्ये उत्तर दिशेला तोंड करून कुबेर भगवानाची मूर्ती ठेवा.
झुबो कॉइन एक रोज कॉइन एक पायराइट स्टोन, डीप मोगरा, एक रोज कॉइन, रोज
पैसा कधीही कमी पडणार नाही. तुमच्या कपाटामध्ये धनाची, पैशाची आणि कॅशची दिवसेंदिवस वाढ झालेली तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की तुम्ही कुबेर भगवानची मूर्ती तुमच्या कपाटामध्ये उत्तर दिशेला तोंड करून ठेवा. तर कुबेर कोणता चालतो? मार्बलचा चालतो, पंचधातूचा चालतो, पितळेचा चालतो. अगदी दोन तीन प्रकारचे कुबेर भगवान आहेत ते आपल्या देवघरामध्ये चालतात. कारण मूर्त्या देवी मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये सुद्धा मार्बलच्या असतात किंवा आपल्याकडे रेझिनच्या मूर्त्या त्या सुद्धा मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये सुद्धा असतात. पण त्याच्यामध्ये देवपण नसतं का? देवपण हे असतं. कारण कसं असतं, दगडाची जरी पूजा केली तरी त्याच्यामध्ये देवपण येतं. त्यामुळे तुम्ही जे सेवा करता, तुमच्या सेवेमधला भाव, श्रद्धा आणि भक्ती ह्या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर बघा, आपल्याकडं कुबेर भगवानची सुंदर अशी मूर्ती आहे जी की silver कोटिंग मध्ये आहे. उत्तर दिशेला गोल्डन कोटिंग मध्ये पण आहे, silver उत्तर दिशेला तोंड करून तुम्हाला ठेवायची आहे. तर बघू शकता सुंदर अशी कुबेर भगवान आहेत, मार्बल मध्ये आहे, मटेरियल मार्बलचं आहे आणि कोटिंग ह्याला गोल्डन म्हणजे सोन्याचं ह्याच्यावरती कोटिंग आहे. तर तुम्ही नक्की खरेदी करा. तुमच्या कपाटामध्ये जसं की मी कडी बाउलची सेवा सांगितली होती, कडी बाउलमध्ये पैसे ठेवायचे, गुलाबाचं फुल ठेवायचं, कस्तुरी बॅग ठेवायची. कडी बाउल आपले तयार झालेले आहेत. पुढच्या एक आठवड्यामध्ये कडी बाउल तुम्हाला सर्वांना मिळणार आहेत. त्यात बघू शकता ही मूर्ती सुद्धा कडी बाउल म्हणजे की तुम्ही पैसे ठेवताय त्या पैशाच्या अगदी समोर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे भगवान कुबेरांची. तरी कुबेर भगवानांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि ह्याचं जे कोटिंग आहे ते गोल्डन आहे, म्हणजे सोन्याचं कोटिंग ह्याच्यावरती आहे. मटेरियल आहे ते मार्बलचं आहे, कारण धनाचा देवता म्हणजेच कुबेर भगवान. त्यामुळे कुबेर भगवानांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. देवघरामध्ये पूजा करून तुम्हाला ती कपाटामध्ये ठेवायची आहे उत्तर दिशेला तोंड करून. देवघरात पूजा करा, एखादा गोड नैवेद्य बनवा आणि उत्तर दिशेला तोंड करून तुमच्या कपाटामध्ये नक्की ठेवा. तर ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा ही कुबेर भगवानांची मूर्ती. त्यात बघू शकता silver आणि गोल्डन टू टोन म्हणजे silver गोल्डन दोन्ही कोटिंग मध्ये भगवानांची मूर्ती आहे कुबेर भगवानांची. क्वालिटी उत्तम, silver गोल्डन टू टोन मध्ये आहे. मटेरियल मार्बलचं आहे, बघू शकता किती सुंदर आहे. तुम्ही तुमच्या अगदी तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता उत्तर दिशेला तोंड करून. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बघा, टू टोन silver आणि गोल्डन दोन्ही टोनिंग मध्ये दोन्ही टोन मध्ये ही मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. कॉम्बिनेशन सुद्धा खूप भारी आहे बरं का. लाईव्ह न मिस करता, व्हिडिओ न मिस करता नक्की ऑर्डर करा. लाईव्ह सुद्धा जॉईन करा. लाईव्हला भरपूरसं पूजा सहित तुम्हाला दाखवलं जातं. प्रत्येकाने लाईव्ह जॉईन करण्याचा प्रयत्न करा. लाईव्ह जॉईन करण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन लाईक करा, जेणेकरून प्रत्येक लाईव्हचं प्रत्येक व्हिडिओचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सुंदर अशी बघा भगवान कुबेरांची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा आपल्याकडे एक विष्णूंची पण मूर्ती आहे silver कोटिंग मध्ये, बघू शकता. पायामध्ये सुंदर असे बघा असे पैंजण आहेत, स्टोन सुद्धा बघू शकता, खूप सुंदर स्टोन आहेत. बॅक कॅमेरा सुद्धा तुम्हाला या सगळ्या मूर्त्या बघायला मिळतील. सुंदर अशी बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती आहे बरं का, विष्णूंची नाहीये. भगवान व्यंकटेश्वर बालाजी भगवान भगवान बालाजी सेवा ज्या ताई करतात त्यांना सुद्धा खूप चांगले अनुभव येतात. तुमचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, त्या ठिकाणी लक्ष्मी आणि बालाजी भगवान किंवा विष्णू नक्की ठेवा, कारण कसं आहे आपल्या व्यवसायामध्ये खूप प्रगती आणि दिवसेंदिवस आपली तरक्की होत जाते भगवान विष्णूंच्या, भगवान व्यंकटेश्वर बालाजींच्या सेवेने. तर व्यवसाय आहे, नवीन आहे, तर तुम्ही नक्की विष्णूंची मूर्ती तर ठेवा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही विष्णू बघा आपल्याकडे व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. त्याच बघा कुबेर भगवानांची silver, पूर्ण silver मध्ये सुद्धा आहे, बघू शकता. पूर्ण silver कोटिंग मध्ये सुद्धा भगवान कुबेरांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. silver कलर मध्ये भगवान कुबेर भगवानांची मूर्ती उपलब्ध आहे. तर बघा silver कोटिंग मध्ये सुंदर अशी बॅक कॅमेरा तुम्हाला मी मूर्ती दाखवते. silver कोटिंग मध्ये सुंदर अशी बघा आपल्याकडे कुबेर भगवानांची मूर्ती मिळते. डोळे बिळे बघू शकता, अगदी कोरीवपणा किती सुंदर आहे बघा. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. स्वामींचं दर्शन सुद्धा घ्या. माऊलींनी बघा ज्यांच्याकडे वरदहस्त स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी बघा अशी वस्त्र आपल्याकडे मिळतात आणि ही खूप सुंदर दिसतात आणि स्वामी आज खूप छान दिसत आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा सुंदर अशी कुबेर भगवानची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता सुंदर अशी कुबेर भगवानांची मूर्ती, सुंदर अशी बघा कुबेर भगवानांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. खूप सुंदर आहे आणि ज्या ताईंना हवी त्यांना विधिवत पूजा करून मिळणार आहे बरं का. सगळ्याच तुम्ही बघू शकता silver silver coating, gold coating आणि टू टोन म्हणजे silver गोल्डन दोन्ही कोटिंगमध्ये तुम्हाला भगवान कुबेरांची मूर्ती मिळेल. तर बघा silver कोटिंग हे बघू शकता, गोल्डन झालं, silver झालं, गोल्डन कोटिंगमध्ये कुबेर भगवानची सुंदर अशी मूर्ती आहे बघा. तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही ठेवू शकता. पैसा आकर्षित आणि धनाची देवता म्हणून कुबेर देवतांना ओळखलं जातं. आणि कुबेराय यक्षाय तुम्ही जो मंत्र आहे कुबेर भगवान तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हा बघा सुंदर अशी कुबेर भगवानची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. सुंदर अशी बघा silver आणि silver आणि गोल्डन टू टोन कोटिंग आहे, हे बघू शकता. त्याच्यामध्ये सुंदर असा मासा आहे आणि खूप छान आहे बरं का. तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये उत्तर दिशेला तोंड करून ही कुबेर भगवानांची सुंदर अशी मूर्ती ठेवायची आहे तुम्हाला आणि क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्या ताईंनी सुंदर अशी कुबेर भगवानची मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर अशी बघा कुबेर भगवानांची मूर्ती ऑर्डर करायची आहे. अगदी घरपोच मिळेल. ज्या ताईंना शक्य आहे त्या ताई आपल्या शॉपवरती व्हिजिट करून विधिवत पूजा करून सुद्धा ही कुबेर भगवानांची मूर्ती घेऊ शकतात. त्याचबरोबर शंखचक्र, जसं कुबेर भगवानांच्या मूर्तीचं कोटिंग आहे तसं शंखचक्राचं सुद्धा कोटिंग आहे बरं का, हे बघू शकता. तर ही ऑर्डर जी आहे ते दुबईच्या समीक्षा ताईंची आहे, तुम्हाला व्हिडिओ सुद्धा बघायला मिळेल. तर बघा शंखचक्र नाम अशा ह्याच्यावरती शुभचिन्ह आहेत. व्यंकटेश्वर बालाजी भगवानांचं स्वरूप मानलं जातं. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे मार्बलमध्ये आणि ह्याच्यावरती silver आणि गोल्डन कोटिंग आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी swamimurtiart शॉपला व्हिजिट द्या. ऑनलाईन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, अगदी तुम्हाला घर बसल्या कुरिअरच्या माध्यमातून मिळणार. व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती silver कोटिंगमध्ये, तर बघू शकता अगदी पायातल्या तुम्ही पैंजणापासून बघू शकता, म्हणजे असे वाळे तोडे वगैरे पायात असतात देवी देवतांच्या. हे बघा स्टोन आहेत, अगदी पायापासून मूर्ती तुम्ही बघू शकता किती सुंदर ही मूर्ती आहे. स्टोन पण बघा किती सुंदर आहेत आणि काम बघा किती कोरीव आहे. तुमचा व्यवसाय असेल, मी अगोदर सांगितलं होतं, तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर त्याच्यामध्ये विष्णू, व्यंकटेश्वर बालाजी आणि लक्ष्मी ही मूर्ती असणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्या कृपाआशीर्वादाने आपला व्यवसाय खूप चांगला चालतो. तर बघा व्यंकटेश्वर भगवानांची मूर्ती तुमच्या व्यवसायामध्ये तुम असायला पाहिजे. तर लक्ष्मीची मूर्ती आहे बघा मध्ये, सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची मूर्ती आहे त्यांच्यामध्ये, म्हणजे त्याची सुद्धा आपण हळदी कुंकू लावून पूजा करू शकतो. तर सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर भगवानांची मूर्ती आपल्याकडे मिळते. आणि मुकुटचं काम बघा, हे बघा स्टोनचं काम बघू शकता तुम्ही, अगदी किती भारी स्टोन वगैरे आहेत, म्हणजे कामाला खूप महत्त्व आहे कारागिरीला. आणि किती कोरीव मूर्ती आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा स्टोनमध्ये व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम व्यंकटेश्वर भगवान भगवान बालाजींची मूर्ती ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्यात बघू शकता ही एक मूर्ती आहे आपल्याकडे, ह्या सुद्धा पायामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे कडे आहेत स्टोनचे, बघा पायात कडे आहेत स्टोनचे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे तुम्ही बघू शकता. हातामध्ये मुकुटला सुद्धा अगदी बालाजी भगवानांची अशी मूर्ती आहे, बालाजी भगवानांची ओरिजिनल तशीच ही मूर्ती आहे बरं काही बघू शकता सुंदर अशी. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा मुकुटला सुद्धा किती स्टोनचं सुंदर असं वर्क आहे आणि रिअलमध्ये बघितलं तर तुम्ही ही मूर्ती घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्या ताईंना ऑर्डर करायची त्यांनी ऑनलाईन करा, ज्यांना शॉपला येऊन खरेदी करायची आहे त्या शॉपला सुद्धा व्हिजिट करून ही व्यंकटेश्वर बालाजी भगवानची मूर्ती घेऊ शकतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे.
ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. दगडूशेठ गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये एखाद्याला गिफ्ट प्रेझेंट सुद्धा देऊ शकता. हे बघा किती सुंदर फिनिशिंग आहे ह्याचं दगडूशेठ गणपती बाप्पा. तर हे भरपूर ताईंना गाडीमध्ये किंवा एखाद्याला गिफ्ट प्रेझेंट किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. हे बघा क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि ह्याचं कोटिंग आहे ते silver आहे आणि मार्बलमध्ये गणपती बाप्पा आहे. आसन बघू शकता किती सुंदर क्वालिटीचं आहे. तुम्हाला भेट गिफ्ट देण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तर हा मोठ्या साईजमध्ये आहे. तर हा मोठा जो आहे दगडूशेठ बाप्पाची जी मोठी मूर्ती आहे ती आठ इंचाची आहे आणि छोटी जी आहे छोटी तीन इंचाची आहे. तर हे बघा दगडूशेठ बाप्पांचं काम सुद्धा तुम्ही बघू शकता. मकर बाप्पांचा मुकुट बघू शकता किती सुंदर आहे बघा. अशी मूर्ती तुम्ही कुठेही सोन्याच्या दुकानात जर घ्यायला गेले तर तुम्हाला ही मूर्ती साडेआठ ते दहा दहा हजाराच्या खाली मिळणार नाही, कारण जड आहे, भरीव आहे आणि तेवढंच रेखीव काम आहे बरं का ह्याचं. पण आपल्याकडे अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, भेट द्यायचं आहे. आता नवीन ऑफिस किंवा नवीन तुमचं काहीतरी म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात, ॲडव्होकेट आहात, तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा ही खूप सुंदर दिसते बरं का दगडूशेठ बाप्पाची मूर्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा छोटीशी अगदी तुमच्या कारमध्ये किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची किंवा तुम्हाला ऑफिसमध्ये ठेवायची आहे तरी तीन इंच सुद्धा दगडूशेठ बाप्पाची मूर्ती आहे. तर तुम्हाला जी आवडती आणि जी हवी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का दगडूशेठ बाप्पाची मूर्तीची, त्यामुळे लवकरात लवकर मेसेज करा. मटेरियल मार्बलचं आहे आणि कोटिंग त्याच्यावरती सोन्याचं आहे, म्हणजे gold कोटिंग आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता आणि तुमचा नेहमी प्रश्न असतो की ताई आम्हाला सुद्धा तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती खूप आवडते आणि आम्हाला हवी आहे. तरी लक्ष्मी मातेची मूर्ती बघू शकता, कमळमध्ये विराजमान आहे आणि ही मूर्ती जी आहे ती मार्बल मटेरियलमध्ये ह्याच्यावरती silver गोल्डन कलरचं कोटिंग आहे. हातामध्ये बघा एकूण दोन कमळ आहेत, मकर किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा आपल्याकडे कमळाची कमळामध्ये बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. हे बघा माता लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती आणि लाल कलर म्हणजे शुभ मानलं जातं. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यानंतर बघा लक्ष्मीची पावलं तुम्हाला प्रेझेंट गिफ्ट द्यायचंय किंवा तुम्हाला कोणाला तरी चांगलं काहीतरी द्यावं असं वाटतंय तर अशा वेळी बघा ही लक्ष्मीची पावलं द्या. तर ह्याच्यावरती सगळे लक्ष्मीची शुभ पावलं आहेत बरं का, शुभ चिन्ह, आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होते. अगदी तुम्ही तुमच्या मेन एंट्रन्सला तुमच्या शो शोपीसच्या जर कपाटामध्ये जरी ही लक्ष्मीची पावलं ठेवली तरी सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते बरं का. ह्याचे खूप चांगले रिझल्ट आणि अनुभव आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की ऑर्डर करा. सुंदर अशी बघा लक्ष्मीची पावलं, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. आणि लक्ष्मी सोबत सुद्धा तुम्ही असे सुद्धा ठेवू शकता दिवाळीला वगैरे, किंवा अगदी आत्ता सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. शॉपला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता.
भगवान विष्णूंची मूर्ती silver कोटिंगमध्ये भगवान विष्णूंची सुंदर अशी मूर्ती, silver कोटिंगमध्ये सुंदर अशी भगवान विष्णूंची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि silver कोटिंग आहे मार्बलमध्ये भगवान विष्णूंची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आणि सुंदर क्वालिटीची बघा भगवान विष्णूंची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर अशी बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती म्हणजे आपल्या राजांची मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी होती, कारण आपलं दैवत आहे. तरी silver कोटिंगमध्ये सुंदर अशी मूर्ती बघा भरपूरशा दादांची रिक्वायरमेंट होती म्हणून आम्ही ही बनवून घेतलेली आहे. तर आपलं दैवत आहे तर ह्यांची मूर्तीसुद्धा बऱ्याचशाच ताई दादा म्हणजे दैवतच आहे म्हणून आपण त्यांची पूजा करतो, त्यांना नमस्कार करतो. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा silver कोटिंगमध्ये मार्बल मटेरियल, अगदी शंख सुद्धा आहे, बघू शकता हा शंख सुद्धा आहे बरं का. मार्बलमध्ये silver कोटिंगमध्ये सुंदर असा शंख आहे बघा, खाली स्टँड सुद्धा आहे. तर मार्बलमध्ये silver कोटिंगचा शंख आपल्याकडे उपलब्ध आहे. शोपीस म्हणून तुम्ही अगदी तुमच्या हॉलमध्ये किंवा तुमच्या अगदी लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा चालतो बरं का, ऑफिसमध्ये सुद्धा चालतो, कारण शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाव आहे आणि शंख शुभ मानलं जातं, लक्ष्मी प्रतीक आहे. ह्याच्यावर बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची सुद्धा प्रतिमा आहे आणि खूप सुंदर याला बघा ठेवण्यासाठी असं छान आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कृष्णाज हँड तुमच्या नवीन कारमध्ये गाडीमध्ये जे कृष्णांची भक्ती करतात किंवा श्रीकृष्णांची भक्तवर्ग भरपूर मोठा आहे तर त्यांनी नक्की हे घ्या, कारण बघा ब्लॅक कलरमध्ये सुद्धा आहे, व्हाईट कलरमध्ये सुद्धा, ह्याला कृष्णाज हँड असं म्हटलं जातं. ज्या ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करायचं आहे. भगवान श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती, आता बऱ्याचशाच ताईंना भगवान श्रीकृष्णाची मूर्ती हवी आहे तर silver कोटिंग आणि कलरमध्ये गोल्डन कोटिंगमध्ये सुद्धा आहे. जी मूर्ती तुम्हाला श्री भगवान श्रीकृष्णांची आवडते अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तर एक एकीचा स्क्रीनशॉट पाठवा जी हवी ती. डोळे बघू शकता किती रेखीव आणि कोरीव मोरपीस आहे, खूप सुंदर. जे श्रीकृष्णाची भक्ती करतात अशा ताईंनी नक्की मूर्ती ऑर्डर करा, खूप सुंदर क्वालिटीची आहे. त्याच बघू शकता ही सुद्धा आहे गोल्डन कोटिंगमध्ये भगवान श्रीकृष्णांची सुंदर अशी मूर्ती. हा बासरी सुद्धा खूप छान आहे बरं का, बासरी बघू शकता, बासरी सुद्धा खूप उत्तम आहे आणि चांगल्या क्वालिटीची आहे. ज्या ताईंना हवी अगदी छोटी आहे, पाच इंचाची बघा भगवान श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करा. सगळ्यात छोट्या साईजची बाळूमामांची मूर्ती, तर बाळूमामांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे. बऱ्याचशाच ताईंनी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बाळूमामांच्या मूर्तीची इन्क्वायरी केली होती, पण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हती. पण सध्या बघा बाळूमामांची मूर्ती स्टॉकमध्ये आहे. अगदी बघा हाताच्या रेषा, पायाची बोटं, अगदी जिवंत अशी बाळूमामांची मूर्ती आपल्याकडे मिळते. आणि फक्त फेसमध्ये फरक आहे बरं का, छोट्या मूर्तीचा फेस थोडासा वेगळा आहे आणि मोठ्या मूर्तीचा वेगळा आहे. त्यामुळे जी मूर्ती बाळूमामाची तुम्हाला हवी अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळ्यात मोठ्या साईजसुद्धा बाळूमामाची सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा.
तर बघा, लक्ष्मी आणि विष्णूंचं यंत्र किंवा ह्याला क्रिस्टल असं म्हटलं जातं. तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये ठेवा आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन म्हणजे श्रीयंत्र, त्यामुळे विष्णू लक्ष्मी क्रिस्टल असं याला म्हणतात. जे बघा कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, सॉरी कवड्या गोमती चक्र, त्यासोबत गुंज आहेत. ह्याच्यामध्ये भरपूरशी पूजा सामग्री जी लक्ष्मीला प्रिय आहे ती सगळी ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही व्यवसाय उद्योगामध्ये किंवा अगदी तुमच्या घरामध्ये सुद्धा हा विष्णू लक्ष्मी क्रिस्टल लिव्हिंग रूममध्ये तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची कृपा राहते. गायवासराची मूर्ती, तर ही बघा गायवासराची मूर्ती आहे मार्बलमध्ये, अगदी पांढरी शुभ्र आणि मोठी. आणि ह्याच्यावरती बघा किती शुभचिन्ह माता लक्ष्मी आहे आणि साक्षात गाई वासराकडे बघती अशी सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती लक्ष्मी आणि शुभचिन्ह सुद्धा आहेत आणि ह्याच्यावरती जे कोटिंग आहे ते गोल्डन कोटिंग आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर अशी बघा गोल्डन कोटिंगमध्ये पांढरी शुभ्र म्हणजे व्हाईट गाय आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी गाय आणि वासराची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. कामधेनू आपल्या घरामध्ये असणं हे शुभ मानलं जातं, त्याचबरोबर शुद्धतेचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कामधेनू गाय असणं शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करा. आपले सगळे कामं पूर्णत्वास जातात, आपल्या घरामधले नातेसंबंध मुलामधले आईमधले चांगले राहतात. ज्या ताईंनाही पांढरी शुभ्र कामधेनू हवी त्या ताईंनी मेसेज करा. ह्याच्यामध्ये बघा अगदी छोट्या साईजची सुद्धा कामधेनू आहे, अगदी छोट्या साईजची. तुम्हाला जी कामधेनू हवी अगदी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे, अगदी छोट्या साईजमध्ये. आता ही बघा सगळ्यात मोठा साईज आहे आणि हा सर्वात छोटा आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही जी हवी अगदी तुम्ही ती गायवासरू ऑर्डर करा. ही सगळ्यात छोट्या साईजची गायवासरू आहे, जी हवी त्यासाठी मेसेज करा. silver आणि गोल्डन टू टोनमध्ये गायवासरू सुद्धा आपल्याकडे मिळते. silver गोल्डन टू टोनमध्ये आणि मार्बलमध्ये मटेरियल आहे. ह्याच्यावर सुद्धा शुभचिन्ह आहे, माता लक्ष्मीची प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी गायवासराची मूर्ती आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे गायवासराची मूर्ती. आता जे माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमीच बघता गजांत लक्ष्मी. आता गजांत लक्ष्मी माझ्या देवघरामध्ये जी मोठा साईज आहे तो जवळपास मला चार हजार नऊशे रुपयाला पडला होता चंदूकाका सराफमध्ये. तर आपल्याला अगदी कमी किमतीमध्ये आहे बरं का, कारण कसं सोन्याच्या दुकानामध्ये भरपूरसा खर्च इन्क्लूड असतो, त्यांचा स्टाफ असतो, भरपूरशा काही गोष्टी असतात. पण आपल्याकडे अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला ही म्हणजे आपल्याकडे कमी किमतीमध्ये अगदी ही गजांत लक्ष्मी तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. बऱ्याचशाच ताईंना मी घेतले गजांत लक्ष्मी खूप आवडायचे, पण तेव्हा उपलब्ध नव्हते. पण तुमच्या रेकॉर्डनुसार आपण बनवून घेतलेत. मटेरियल हे मार्बलचं असेल, ह्याच्यावरती कोटिंग जे आहे ते silver आहे आणि सगळे शुभचिन्ह आहे. तुम्ही बघू शकता देवी देवता सगळे सगळे पानवेल सगळं शुभचिन्हाचे हे गजांत लक्ष्मी आहेत. कारण लक्ष्मी प्रतीक, लक्ष्मी कारक आणि लक्ष्मीवरती आपल्या घरामध्ये येताना फुलांचा वर्षाव हे करतात. त्यामुळे व्यवसाय उद्योग एखाद्याचा नवीन असेल तर त्यावेळेस तुम्ही असं प्रेझेंट गिफ्ट नक्की द्या, कारण तुम्हाला सुद्धा चांगलं असतं आणि समोरच्याला सुद्धा. आणि घरामध्ये व्यवसायामध्ये नक्की ठेवा, शुभ असतं आणि वर सोंडेचेच गजांत लक्ष्मी असावेत. तर ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्यात बघू शकता ही सुंदर अशी बघा आपल्याकडले छोटा साईज, तो आता सगळ्यात मोठा झाला, हा सगळ्यात छोट्या साईजची सुद्धा गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला जो साईज घेणं शक्य आहे अगदी देवघरामध्ये व्यवसायामध्ये सुद्धा ठेवू शकता, अगदी तुम्ही तो खरेदी करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. शंखचक्र नाम फक्त silver मध्ये, शंखचक्र नाम फक्त silver मध्ये सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. मार्बल मटेरियल आणि कोटिंग silver चं ह्यासाठी सुद्धा मेसेज करू शकता. पितळेचं सुद्धा बघा शंखचक्र ताईंचं पूजा केलेलं आहे, तर पितळे सुद्धा शंखचक्र आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशा ताईंची इन्क्वायरी होती शंखचक्र मला पितळेमध्ये हवं, तर उपलब्ध आहे, तर लवकरात लवकर मेसेज करा. पितळेमध्ये सुद्धा बघा गाय वासरू आहे, प्युअर शुद्ध पितळ आणि brass मध्ये सुद्धा गाय वासरू आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. बऱ्याचशाच ताईंना आवडणारे silver कोटिंगमध्ये मार्बलचे गजांत लक्ष्मी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. खूप सुंदर आहे बरं का. मला स्वतःला सुद्धा खूप आवडलेले आहेत, कारण तुमच्या देवघरामध्ये, व्यवसायामध्ये किंवा एखाद्याला नवीन बिझनेससाठी तुम्हाला पूजेला बोलवले, त्याला गिफ्ट द्यायचंय, तर अशा वेळी तुम्ही हे सुद्धा गजांत लक्ष्मी गिफ्ट वगैरे देऊ शकता. क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे गजांत लक्ष्मी. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर क्वालिटी बघा हे गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि क्वालिटी खूप छान आहे. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी छोट्या साईजमध्ये, आता जे दाखवला तो मोठा साईज होता, अगदी छोट्या साईजमध्ये सुद्धा सुंदर असे गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना जे हवे त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असे गजांत लक्ष्मी तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. स्टॉक आउट होण्याच्या अगोदर बऱ्याच ताईंना माहिती आहे, व्हिडिओ झाला की बरंचसं पूजा साहित्य बुक होतं आणि स्टॉक आउट होतं. भले ह्याची आमच्याकडे दोनशे क्वांटिटी आहे तरी एका दिवसामध्ये स्टॉक आउट होतं. त्यामुळे व्हिडिओ बघताय तर लगेच मेसेज, लगेच ऑर्डर प्लेस करा, शॉपला लगेच व्हिजिट द्या आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, अगदी घरपोच मिळेल. सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी, ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सगळ्यात छोट्या साईजची बघा गजांत लक्ष्मी silver आणि गोल्डन कोटिंगमध्ये सगळ्यात छोट्या साईजची गजांत लक्ष्मी, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, बघू शकता तुम्ही. अगदी कुंचन सेवेसाठी खूप छान आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. तर बघा नवीन आलेली आपल्याकडली ही धूपदाणी आहे, ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता, अन्नपूर्णेची ठेवू शकता, तांदूळ ठेवून किंवा अगदी कुंचन सेवा सुद्धा ह्याच्यामध्ये करू शकता. तर ही आपल्याकडलं बघा मोर धूपदाणी आहे, तर ही मोर धूपदाणी खूप सुंदर क्वालिटीची आहे आणि भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा अगदी तुम्ही एक छोटासा धूप सुद्धा लावू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडला मंत्राचा धूपकप सुद्धा घेऊ शकता आणि खूप छान क्वालिटीची मोराची धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करा. त्याच बघा यार्डली म्हणून एक फूल आहे बरं का, बाहेरच्या देशात तुम्हाला बघायला मिळतं. तर खूप छान असा यार्डलीचा बघा आपल्याकडं धूप कोण आलेला आहे बरं का आणि खूप सुंदर आहे, कारण क्वालिटी खूप छान आहे. ज्या ताईंना हवा ह्या फुलाचा वास बघा खूप सुंदर आहे बरं का. आत्ता मी जो लावलाय तो सुद्धा जास्वंद लावलाय, कारण जास्वंद हे आपल्या बाप्पांना प्रिय आहे आणि जास्वंद धूपकोन आपल्याकडे हळदी कुंकवांसाठी बऱ्याचशाच ताईंनी तीन तीन डझन घेतलेले आहेत आणि क्वालिटी उत्तम आहे बरं का. तर जास जास्वंदाचं पण धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याकडे भीमसेनचं धूपस्टिक उपलब्ध आहे, ती सुद्धा घेऊ शकता. तुळस आणि प्युअर भीमसेन कापरापासून बनलेली.
त्याचबरोबर बघू शकता पॅरेटचा पेन. आता या पेनाची माहिती तर मी तुम्हाला भरपूरदा सांगितली आहे. तर हा पॅरेट पेन जो आहे तो लक्ष्मी आकर्षित करतो आणि तुमच्यापर्यंत लक्ष्मी खेचत आणतो आणि लक्ष्मीला अट्रॅक्ट करतो तो पॅरेट दगड. तर त्या पॅरेट दगड आणि पॅरेट स्टोनपासून बनवलेला हा पॅरेटचा पेन आहे. तुमच्या जवळ व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये किंवा अगदी एखादं चांगल्या कामाचं साईन करायचं असेल, तुम्ही नवीन तुम्ही काहीतरी प्रॉपर्टी घेताय, रजिस्ट्रेशन करताय, तर अशा वेळी तुम्ही नक्की हा पेनाचा वापर करा, जेणेकरून तुमचं लोन लवकर नील होईल. कारण लक्ष्मी आकर्षित करणारा पॅरेटचा पेन आहे. तुम्ही गिफ्ट सुद्धा एखाद्याला देऊ शकता, तुमचे मिस्टर, तुमचा मुलगा किंवा तुमच्या नातेवाईकांना बर्थडेला गिफ्ट सुद्धा करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा पॅरेटचा पेन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, ज्या दादांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा हा सुंदर असा दिवा आहे आपल्याकडला, बऱ्याचशाच ताईंना शॉपमध्ये, दुकानामध्ये लावण्यासाठी हवा आहे. खूप सुंदर क्वालिटीचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि अगदी अखंड चालण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये अगदी तुम्ही सकाळी लावला तर संध्याकाळ म्हणजे अगदी नऊ ते दहा तास तुम्हाला हा दिवा चांगला चालतो. व्यवसाय असेल, उद्योग असेल तर सुंदर असा दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करा. लक्ष्मीची बघा silver कोटिंगमध्ये, मार्बलमध्ये मूर्ती सुद्धा लक्ष्मी मातेची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मग आता अन्नपूर्णेची मूर्ती मार्बलमध्ये आणि silver कोटिंगमध्ये भरपूर ताईंनी खरेदी केली आणि खूप छान याचा फीडबॅक रिव्ह्यू आहे. आणि तुम्ही तुमच्या किचनमध्ये किंवा देवघरामध्ये सुद्धा पूजा करू शकता. अगदी बघा बघतायत म्हणजे जिवंत साक्षात मूर्ती असल्यासारखी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी आणि ज्यांना गिफ्ट द्यायचे, कारण भरपूर ताई अन्नपूर्णा बहिणीला, आईला किंवा आई मुलीला देते, तर अशा वेळी चालते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर आपल्याकडे बघा अखंड मीडियम सुद्धा दिवा मिळतो, म्हणजे अखंड चालण्यासाठी मीडियम साईजमध्ये दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. खूप सुंदर अशी काच सुद्धा आहे बरं का ह्याला, आणि खूप छान असा मीडियम चालणारा दिवा प्रत्येकाच्या बजेटला परवडेल असा दिवा सुद्धा आपण उपलब्ध केलेला आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी अगदी उत्तम आहे बरं का. सुंदर क्वालिटीचा बघा हा अखंड दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि मीडियम साईजमध्ये आहे. ज्या ताईंना हवा अगदी हा तुमच्या देवघरामध्ये आज सकाळी लावला तर उद्या सकाळ म्हणजे चोवीस तास चालतो बरं का. ह्याच्यामध्ये भरपूरसं तेल सुद्धा बसतं. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सुंदर असा बघा अखंड दिवा मीडियम साईजमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा आणि सुंदर असा अखंड दिवा तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, जसं की तुम्ही बघता मी प्रत्येक पूजेमध्ये लावते, तर बघा किती छान चालतोय, धूर नाही, स्मोकिंग नाही, काही नाही आणि अगदी स्वामींजवळ आहे ना. आपल्याकडे ओरिजिनल शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. तर हा बघा ओरिजिनल शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं बरोबर चालणारा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. तर हे बघू शकता एक तास दहा मिनिटं चालणार अगदी पेड्यासारखा आणि बरोबर बघा एक तास चालतो बरं का, धूर होत नाही आणि ओरिजिनल मिळतो शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. ह्याच्यामध्ये एकूण बघा पन्नास वाती असतात. तर हा डबा बघा कुरिअरसाठी चाललाय. एकूण पन्नास वातींचा डब्बा आहे. एक तास दहा मिनिटं बरोबर चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम, मेसेज करा, swamimurtiartला व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा घरपोच मागवू शकता.
तर बघा चांद स्वामी चाललेले आहेत नाशिकला ताईंकडे, तर स्वामींची विधिवत पूजा झालेली आहे. तर स्वामींची बघा अगदी जिवंत साक्षात स्वामी बसलेत अशी आपल्याकडे स्वामींची मूर्ती मिळते. ज्या ताईंना हवी एक फुटाची, जशी माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता ती मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच बघू शकता स्वामींचे आशीर्वाद मुद्रेमध्ये ही सुद्धा मूर्ती चाललेली आहे. ताईंनी नवीन कार घेतली आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेतून त्यांची नवीन कार अगदी कुंचन सेवा त्यांनी फक्त दोन तीन वेळा केली आणि त्या सेवेचा त्यांना खूप मोठा अनुभव आला की स्वतःची गाडीचं स्वप्न जे होतं ते अवघ्या तीन दिवसात ताईंचं पूर्ण झालं. त्यामुळे ताईंनी नवीन गाडीसाठी स्वामींची आशीर्वाद मुद्रेमधली मूर्ती घेतलेली आहे आणि त्यांच्या घरामध्ये ठेवण्यासाठी आपल्याला आधी त्यांनी पाच इंच छोटी मूर्ती घेतली, पण स्वामींना मी जसं सजवते तसं ताईंना सजवायला आवडतं म्हणून ताईंनी ही मोठी मूर्ती, वस्त्र, मुकुट बरंचसं काही घेतलेलं आहे. तर स्वामींच्या कृपाआशीर्वादाने सर्वांची भरभराटी व्हावी आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या भोगीच्या स्वामीमय शुभेच्छा. तर ज्यांनी स्वामींची वरदहस्त मूर्ती ज्यांच्याकडे आहे, ज्यांनी घेतली आहे त्या ताईंना असे वस्त्र आपल्याकडं अवेलेबल आहेत, तुम्ही हे सुद्धा वस्त्र घेऊ शकता. त्याचबरोबर स्वामींची सुंदर अशी बघा ही सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे पाच इंचामध्ये, ह्याच्यामध्ये छोटी तीन इंचामध्ये सुद्धा मिळेल. तर जे जे स्वामींच्या मूर्ती आहेत विधिवत पूजा करून आपण पाठवतोय आणि अगदी सर्वांना घरपोच मिळणार आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तुम्ही दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. swamimurtiartचा बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये कुंचन सेवा कशी करावी ह्याची लिंक देत आहे, उत्तर पूजा कशी करावी त्याचे फायदे काय आहेत, त्याचबरोबर तुम्हाला नंबरसुद्धा मिळतोय. शॉपला व्हिजिट करा, लोकेशन शेअर केलं जाईल. जर तुम्ही दूरगावी असाल, बाहेर राज्यात बाहेरगावी असाल तर ऑनलाईन मेसेज करा. ऑनलाईन कुरिअरच्या माध्यमातून पूजा साहित्य अगदी तुम्हाला कमी वेळामध्ये घरपोच मिळेल. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. आणि ज्या ताई बिशी ग्रुपमध्ये ॲड आहेत, काही कारणास्तव आमची टीम तुम्हाला रिप्लाय करत नाही आहे तर काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो त्यांच्या घरचा, त्यामुळे तुम्ही swamimurtiartला मेसेज करा. ज्यांची बिशी कंप्लीट झाली आहे अशाने swamimurtiartला मेसेज करून तुम्ही तुमच्या बिशीची खरेदी करू शकता. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.